तर नमस्कार, आता घाईघाईमध्ये निघालो मी सावर्ड्याला. आता हे व्हिडिओ आता खूप फटफट करतो कारण की आपल्याला 12:05ची ट्रेन आणि 12 ऑलरेडी वाजलेले आहेत. तर ट्रेन बघा इकडे उभी आहे. तर मी इंट्रो आणि सर्व इन्फॉर्मेशन पुढे देतो आणि सध्या ट्रेनमध्ये बसतो. चला. आणि ही ट्रेन सुटलेली आहे, दादरवरून ट्रेन सुटली. सीधा गर्दी. आता तसं सकाळी मी जाणार होतो आपला दिवा पॅसेंजरनीच, पण थोडा अर्जंटमध्ये जायला लागलं म्हणून आपल्याला ही तुतारी एक्सप्रेस पकडावी लागली 12:05ची दादरवरून. आणि आता ठाणा वगैरे क्रॉस केला आहे. आता पुढे जिथे व्हिडिओ काढायला भेटेल तिथे काढूया, कारण की प्रिपेअर नव्हतं व्हिडिओ काढायला, म्हणजे असा काही इरादा पण नव्हता व्हिडिओ काढायचा, पण आता ट्रॅव्हलिंग करते बोलला तर व्हिडिओ थोडी बोललो काढूया, थोडा ब्लॉग बनवूया ट्रॅव्हलिंगचा. तर ही 12:05ची आहे ना, ती आपल्या दादरवरून सुटते, मग सीधा ठाणा, पनवेल, मग नंतरला मग तो रोहा, म्हणजे मेन मेन स्टेशन घेते एक्सप्रेस आहे म्हणून, म्हणजे रोहा, आपला वीर, मानगाव, वीर, खेड, चिपळूण, सावर्डे. आणि मी सावर्डेला उतरणार आहे, मला सावर्डेलाच जायचं आहे या टायमाला आता. तर तुम्ही आता पुढे व्लॉगमध्ये बघाच कसा असेल आपला ट्रॅव्हलिंग ते. चला, ते 5.5 तास आता ह्याच जागेवर बसायचं आपल्याला <laughs> आणि 5.5 तासमध्ये उठून बसून राहणार. आणि आता आपण ट्रेन थांबले ठाण्याला तशी, तर बघूया पुढे. उभा राहायला लागतोय कारण की आता पाय माहिती आहे ॲक्सिडेंट झालेला, तर फ्रॅक्चर होता, त्यापासून म्हणजे बसायचा प्रॉब्लेम आहे. थोडा वेळ बसलो पण नाही जमलं आता, मग आता उभ्या उभ्याच. तर आता थोडी गर्दी कमी आहे, तशी बघायला गेलं तर आहे गर्दी, बघू शकता. सर्व कामावरून येऊन थकून बिकून मग झोपून गेलेत. आता जस्ट पनवेलला पोचलो आहे, तर पनवेलला थांबेल 10 मिनटं, त्यानंतर मग सुटेल की डायरेक्ट मग मानगावलाच थांबेल. जसा ट्रेन बंद होते चालू होते, दोन्ही दरवाजे बंद, हा पण दरवाजा बंद, हा पण दरवाजा बंद, सर्व दरवाजे बंद, कुणालाच चढायला भेटणार नाही असा सीन होतो, कारण की खूप गर्दी होते. हे बघा बाहेर खूप माणसं आहेत, गर्दी तर पनवेलला आता किती वाजले माहिती आहे? 1:30 वाजले, 1:30 वाजता पण एवढी पब्लिक आहे इकडे. ही जो आता पनवेलला भरली आहे ना, ते बघा ही एवढी फायनली ट्रेन भरली आपली, ही एवढी ट्रेन भरले. आता डायरेक्ट ही ट्रेन मानगावलाच थांबेल, मध्ये कुठे एवढी थांबणार नाही, क्रॉसिंगला थांबले थांबेल. मग मानगावला जेव्हा थांबेल तेव्हा व्हिडिओ चालू करतो, तो पण थोडा आराम करूया, कारण की खूप अर्जंटमध्ये निघालो मी पण. जसं काय प्लॅन नव्हता की असाच निघायचा होता, पण आता निघालो तर बोललो चला. आता आलेला आपला वीर स्टेशन, जवळजवळ 3:30 3:45 वाजलेत, गाडी थोडी लेटच आहे.
आता वॉशरूमला आलेलो आणि त्या वॉशरूमच्या बाहेरची हालत बघा, कसे झोपलेत ते सर्वजण. हे बघा कसे झोपलेत.
03 दादर सावंतवाडी एक्सप्रेस कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक
आता आलो आपण खेडला, सकाळचे वाजलेत 5. आता खेडवरनं पण गाडी सुटेल आता पुढे चिपळूण, मग आपण पोहोचणार सावर्डेला, जिथे आता आपण उतरणार आहे. आता हा खेडवरून आहे ना गाडी सुटणार आहे. जवळजवळ 5 वाजलेत सकाळी. आता
नंबर।
आपण पोहोचलो चिपळूणला. खेड क्रॉस करून आपण चिपळूणला थांबलो. आता वाजले का ते 5:20 झालेत. आता मग ह्याच्यानंतर आपला नेक्स्ट स्टॉप आहे सावर्डे. काळो काय पूर्ण रात्रीचा प्रवास काय दाखवू नाही शकत. यायचा होता मला मॉर्निंगलाच, पण काही कारणास्तव मला रात्रीत निघावं लागलं. रात्री तरी काय दाखवणार ट्रॅव्हल ब्लॉगमध्ये, पण जेवढं होतं तेवढं मी दाखवलं त्या ब्लॉगमध्ये. ही ट्रेन चालू झाली आपली. तर आता फायनली आपण आपल्या डेस्टिनेशनवरती पोचलो आहे आणि आता हे ब्लॉग मी इकडेच थांबवतो आहे. आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चला.